संपूर्ण आशिया खंडामध्ये सगळ्यात मोठा संघ अशी ख्याती निर्माण केलेला हा kolhapur जिल्ह्यातल्या जुन्या पिढीतल्या नेतृत्वानं एका दूरदृष्टिकोनातून अस्तित्वात आणलेला शेतकरी सहकारी संघ. खरं तर या संघाची ओळख जुन्या पिढीतल्या लोकांनी अतिशय जवळून बघितलेली आहे. मला वाटतं एक काळ या जिल्ह्यामध्ये असा होता की जवळजवळ या जिल्ह्यातल्या सगळ्या गावांचं रेशन हे शेतकरी संघाच्या माध्यमातून पुरवलं जायचं. शेतकऱ्यांसाठी खत निर्माण करणारा स्वतःचा एक प्रकल्प असावा आणि बैल छाप नावाचं एक उत्कृष्ट असं खत शेतकऱ्यांसाठी निर्माण केल्याचं एक प्रचंड मोठं उदाहरण या संघानं आपल्या सगळ्यांच्या समोर आणण्याचा काळ सुद्धा काही लोकांनी बघितलेला आहे. औषधाची खरेदी कुठं करावी, त्या काळामध्ये औषध दुकानं नसताना या औषधाच्या दुकानांच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या आरोग्याची सेवा करण्याचं सुद्धा काम या शेतकरी संघाच्या माध्यमातून केल्याचं चित्र आपण सगळ्यांनी अनुभवले. अनेक पेट्रोल पंप, मुंबईसारख्या ठिकाणी पेट्रोल पंप, मार्केट यार्डामध्ये गोडाऊन, वडगावमध्ये असलेली मालमत्ता आपण बघितलेली आहे. भादोली रोडला शेतकरी संघाचं किती मोठं खरं तर अस्तित्व निर्माण असल्याचं ठिकाण आपण अनुभवलेलं आहे. मुंबईतल्या मस्जिद बंदर सारख्या ठिकाणी स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं, अंधेरी सारख्या ठिकाणी चार फ्लॅट्स अस्तित्वात आणणं, मरीन ड्राईव्ह हा मुंबईतला एक अतिशय उच्चभ्रू विभाग, त्या ठिकाणी संघाचं गेस्ट हाऊस अस्तित्वात असलं, या अनेक दूरदृष्टीतून खरं तर एक प्रचंड मोठं वैभव संपन्न केलेली ही संस्था, असं खरं तर ह्या संस्थेचा उल्लेख आपल्याला त्या ठिकाणी करावा लागतो. kolhapur दुर्दैवानं एक मोठी जागा ज्या ठिकाणी सयाजी हॉटेल आज उभा राहिलेला आपण बघतोय, एक प्रचंड मोठं कर्ज मागच्या दहा बारा वर्षाच्या काळामध्ये ज्या वेळेला संघाच्या नावावर निर्माण झालं आणि त्यावेळेला ती जागा विकायची पाळी आली आणि ती एक जागा विकल्यानंतर खरं तर संघाचं सगळं कर्ज भागलं, ही अवस्था आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितली.
आणि अशी एक प्रचंड इतिहास असणारी, आजही दोनशे अडीचशे कोटीच्या मालमत्ता असणारी, आजही वैभव त्या जुन्या अनुभवातून निर्माण करण्याचं सामर्थ्य असणारी अशी ही आपल्या जिल्ह्यातली एक सहकारी संस्था आहे. आणि या संस्थेची ही पंचवार्षिक निवडणूक आज आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी आलेली आहे. मला आपल्या सगळ्यांना प्रांजळपणानं सांगितलं पाहिजे की ही संस्था kolhapur जिल्ह्याच्या मान सन्मानातला एक सहकारातला आदर्श म्हणून नावाजलेली गेलेली, आपल्या वाडवडिलांनी निर्माण केलेली आणि आपल्या पिढीमध्ये आज ही संस्था एका वेगळ्या वळणावर निघाली का काय, त्या संस्थेचं अस्तित्व आपली पिढी आणि ह्या पिढीत काम करणारे माझ्यासारखे ह्या जिल्ह्यातले कार्यकर्ते टिकवणार का टिकवणार नाही, हा प्रश्न खरं तर आम्हा सगळ्या नेते मंडळींच्या डोळ्यासमोर प्रामुख्यानं त्या ठिकाणी होता. आणि नागपूरचं अधिवेशन सुरू असताना खरं तर ह्या संस्थेची निवडणूक त्या ठिकाणी डिक्लेअर झाली आणि मी प्रमुख काही दोघा तिघा मंडळींची आमची त्या ठिकाणीच मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये खरं तर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की काहीही आपले मतभेद असले, वेगळे वेगळे आपले पक्ष असतील, पक्षीय अभिनिवेश असतील, तरी ते सगळे आपण बाजूला ठेवले पाहिजे आणि शेतकरी संघाचं वैभव पुन्हा निर्माण करण्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी एका दिलानं एका विचारानं एकत्र येण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही भूमिका खरं तर आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवली. प्रामुख्यानं मुश्रीफ साहेबांनी बंटी पाटलांच्या बरोबर आणि पी एन पाटलांच्या बरोबर चर्चा करायचं ठरलं आणि महाडिक गटाबरोबर आणि चंद्रकांत दादा आणि भारतीय जनता पक्षाच्या मंडळींच्या बरोबर मी चर्चा करावी अशा प्रकारचं एक प्रामुख्यानं धोरण आम्ही त्या ठिकाणी ठरवलं. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून खरं तर जवळजवळ ही निवडणूक त्या ठिकाणी बिनविरोध होईल अशा प्रकारची ही रचना त्या ठिकाणी करायचा प्रयत्न केला. दुर्दैवानं सगळ्या प्रमुख घटकांनी ह्या विचाराला मान्यता दिली, परंतु काही अल्पसंतुष्ट लोकांनी यामध्ये विघ्न आणायचा प्रयत्न केला, ज्याचा उल्लेख अमरसिंह मानेंनी केला की एकोणीस पैकी जवळजवळ पंधरा जागा ह्या बिनविरोध झाल्यासारखी स्थिती आहे. पण अप्रत्यक्ष तांत्रिक कारणानं आज ही निवडणूक लागली आणि जवळजवळ प्रचंड मोठी सभासद संख्या असल्यामुळं साठ सत्तर लाख रुपयाचा हा भुर्दंड अगोदरच अडचणीतनं बाहेर पडणाऱ्या या संस्थेच्या माथ्यावर त्या ठिकाणी बसला. अशा प्रकारचं चित्र आज आपण सगळेजण त्या ठिकाणी अनुभवतोय.
ते काम खरं तर ह्या आत्ताच्या तुमच्या सगळ्या संचालक मंडळाने त्या ठिकाणी केलं पाहिजे. ही संस्था kolhapur जिल्ह्याच्या सहकाराचं वैभव म्हणून पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने समोर आली पाहिजे, एवढी अपेक्षा मी आमच्या सगळ्या सहकारी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने व्यक्त करतो. आणि आपण सगळ्यांनी हातकणंगले तालुक्यातनं खरं तर ह्या मोठं पाठबळ उद्याच्या एकवीस तारखेच्या मतदानातनं करून हा विजय त्यांचा सुकर करावा अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांच्याकडनं त्या ठिकाणी करतो.